घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प बसवून मोफत वीज मिळवण्याच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेत राज्यात पंचवीस हजार शहाऐंशी ग्राहकांनी एकशे एक पॉईंट अठरा मेगावॅट क्षमतेची यंत्रणा बसवल्यामुळे राज्याने शंभर मेगावॅटचा टप्पा पार केला. सर्वसामान्य वीज ग्राहकांसाठी अत्यंत उपयुक्त अशा या योजनेच्या अंमलबजावणीवर भर देण्याची सूचना माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी महावितरणला केली आहे. योजनेची अंमलबजावणी महावितरणाच्या माध्यमातून होत असून शंभर मेगावॅटचा टप्पा ओलांडल्याबद्दल महावितरणाचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी वीज ग्राहकांचे अभिनंदन केले. ग्राहकांनी या योजनेचा अधिकाधिक लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. या योजनेत केंद्र सरकारने तीन किलोवॅट क्षमतेपर्यंतच्या प्रकल्पासाठी ग्राहकांना अठ्याहत्तर हजार रुपयापर्यंत सबसिडी मिळते. ही योजना फेब्रुवारी महिन्यात सुरू झाली. राज्यात सौर प्रकल्प बसविणाऱ्या पंचवीस हजार शहाऐंशी ग्राहकांना अनुदानाची रक्कम रुपये एकशे साठ कोटी थेट ग्राहकांना हस्तांतरित करण्याचे काम सुरू आहे. आजपर्यंत महाराष्ट्रात एकूण तीन लाख एकावन्न हजार नऊशे बेचाळीस ग्राहकांची प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेच्या पोर्टलमध्ये नोंदणी झालेली आहे. यापैकी योजनेत दोन लाख तेहतीस हजार चारशे एकतीस ग्राहकांनी महावितरण पोर्टलवर अर्ज केलेला आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी फेब्रुवारी महिन्यात दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध करून देण्यासाठी एक कोटी घरांना रूफटॉप सोलर यंत्रणा स्थापित करण्याचे उद्दिष्ट जाहीर केले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्रासाठी वीस लाख घरांवर रूफटॉप सोलर यंत्रणा स्थापित करण्याचे उद्दिष्ट आहे. देशाचा हा प्रकल्प पंच्याहत्तर हजार कोटीपेक्षा जास्त गुंतवणुकीचा आहे. ग्राहकांच्या गरजेपेक्षा अधिक वीज निर्मिती झाल्यामुळे वीज बिल शून्य होते. शिल्लक वीज महावितरण विकत घेते. निवासी घरगुती कुटुंबासाठी प्रति किलोवॅट तीस हजार रुपये अनुदान दोन किलोवॅटपर्यंत मिळते. तीन किलोवॅटपर्यंत अतिरिक्त एका किलोवॅट क्षमतेपेक्षा रुपये अठरा हजार अनुदान मिळते. तीन किलोवॅटपेक्षा मोठ्या सिस्टीमसाठी एकूण अनुदान अठ्याहत्तर हजार रुपयापर्यंत मर्यादित आहे. गृहनिर्माण संस्था व निवासी कल्याणकारी संघटनांकरिता इलेक्ट्रिक व्हेईकल चार्जिंगसह सामायिक उपयोगासाठी रुपये नव्वद लाखपर्यंत रुपये अठरा हजार प्रति किलोवॅटप्रमाणे अनुदान मिळते. गृहसंकुलासाठी एकूण कमाल मर्यादा पाचशे किलोवॅटपर्यंत लागू आहे. महावितरणतर्फे रूफटॉप सोलर बसविणाऱ्या ग्राहकांना सोलर नेट मीटर देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे दहा किलोवॅटपर्यंत क्षमतेसाठी त्वरित स्वयंचलित मंजुरी देण्यात येत आहे. या योजनेसाठी सवलतीच्या दरात बँकेकडून कर्ज उपलब्ध होते. वीज ग्राहकांना W W dot P M Suryaghar dot government dot in या संकेतस्थळावर योजनेची सर्व माहिती उपलब्ध असून ग्राहकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. News bureau, the sting operation, Amravati.